मंडळी, वांग्याचं भरीत सर्वांना आवडतंच असं नाही, काहींना आवडतं काहींना नाही. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. तर आपण इथे दोन वांगी घेतली आहेत, त्याला स्वच्छ धुवून मी सुरीने त्याला होल पाडून छान तेलाचा हात पुसला आहे. आणि आता ही वांगी गॅसवरती छान भाजून घ्यायची, दोन्ही बाजूने आलटून पलटून व्यवस्थित वांगी भाजून थंड करून घ्यायची. आणि नंतर मग यावरचं टरफल काढून किंवा वरची साल काढून स्वच्छ वांगी व्यवस्थित साफ करून घ्यायची. त्याच्यामध्ये अळी वगैरे आहे का ते देखील बघून घ्यायचं. आता आपण वांग्याचा गर काढून घेतला आहे. वांग्याचा गर, छोटासा कांदा, लाल तिखट, मीठ आणि घरचा गरम मसाला आहे हा. तर सर्वप्रथम वांग्याचं भरीत घ्या, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मीठ, लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि मी घरगुती तयार केलेला गरम मसाला टाकून छान एकत्र करून घेतला आहे. आणि आता लास्टला यामध्ये थोडंसं तेल घालून छान मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीरीने सर्व करा. गरमागरम भाकरी चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.